जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये कुणबींच्या आरक्षणाला धोका पोहोचेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मराठा समाजाच्या आंदोलनानंतर सरकारने शब्द दिलेला आहे की अनेक ठिकाणी कुणबी दाखले मराठ्यांना दिले जाणार आहेत आणि त्यानंतर ओबीसीमध्ये कुठेतरी खळबळ माजलेली आहे आणि आज ओबीसीचं आंदोलन आहे ते मुंबईमध्ये आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आहेत ते रायगडमध्ये निघालेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की रायगडमधनं किती कार्यकर्ते जाणार आहेत, काय नियोजन असणार आहे.
आज या ठिकाणी आम्ही सारे रायगडचे मावळे या महाड पोलादपुरातील तमाम कुणबी बांधव आणि भगिनी एकत्रित जमून महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करून मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. आज मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी कुणबी जनसागर उसळणार आहे. आज आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि तेही OBC समाजातून आणि आमच्या कुणबी समाजातूनच त्यांना आरक्षण मिळावं अशा प्रकारचा त्यांनी अट्टहास केलेला आहे आणि त्या अट्टहासापायी त्यांनी अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषणं केलेले आहेत आणि या दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे तो GR आम्हाला कुणबी समाजाला आणि OBC समाजाला मान्य नाही आहे. शासनाने तो GR त्वरित मागे घ्यावा, कारण या GRमुळे आमच्या OBC समाजाचं आणि कुणबी समाजाचं अतोनात नुकसान होणार आहे. त्यामुळे आमच्या मुलाबाळांचं पुढील शैक्षणिक भवितव्य, त्याचप्रमाणे नोकऱ्यांचा प्रश्न आणि राजकीय अस्तित्वसुद्धा आमचं संपुष्टात येणार आहे आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत शासनाने हा GR मागे घ्यावा आणि त्याचबरोबर आमच्या इतरही मागण्यांचं निवेदन आम्ही मागच्या महिन्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेलं आहे. परंतु आज आम्ही शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आम्ही आज हा संपूर्ण कुणबी समाज मुंबईमध्ये मोर्चासाठी चाललेलो आहोत.
आता आपण इथं किती गाड्यांचं नियोजन आहे, महाडचा विचार करतो किती गाड्या जाणार आहेत?
आज महाडमधून 41 ST buses, त्याचप्रमाणे 35 ते 40 फोर व्हीलर आणि बाकी मंडळी सगळे ट्रेननी गेलेले आहेत.
ताई, तुम्ही पण मोर्चाला चाललेला आहात, आत्ता नक्की सरकारकडे काय मागणी असणार आहे?
आमच्या सरकारकडे एवढंच मागणं आहे की आमचं आरक्षण दुसऱ्या बिगर जातीला देता कामा नये. आमचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, आमच्या हक्काचं आहे आरक्षण ते.
आमचं जे आरक्षण आहे ते आमच्या हक्काचं आहे असंच कुणबी बांधवांचं म्हणणं आहे आणि मोठ्या प्रमाणात कुणबी बांधव आहेत ते आत्ता मुंबईकडे निघालेले आहेत. सचिन कदम, साम टीव्ही, रायगड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.